माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मंद्रुपच्या शिवाजी जाधव गुरुजींच्या सेवालाल निधी कंपनी व गणेश फायनान्सचा कारनामा समोर आला आहे. योगेश पवार यांनी पहिल्यांदा आपली 61,000 रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार सदर बाजार पोलिसांमध्ये दिली आणि सगळा भांडाफोड झाला. मंद्रुप व सदर बाजार पोलिसांमध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यांच्या तपासानुसार आतापर्यंत 117 जणांनी 16 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याची बाब समोर आली आहे. मंद्रुप येथील सेवानिवृत्त शिवाजी जाधव यांनी स्वतःच्या कुटुंबासह अन्य काही व्यक्तींसोबत घेऊन 2008मध्ये सेवालाल निधी कंपनी व गणेश फायनान्स सुरू केले. सुरुवातीला केवळ गरजूंना फायनान्स करणे एवढाच त्यांचा हेतू होता, पण एक वर्षानंतर त्यांनी ठेवी घ्यायला सुरुवात केली. जाधव गुरुजींवर विश्वास ठेवून अनेकांनी आपली कमाई त्यांच्याकडे ठेव म्हणून ठेवली. ती रक्कम त्यांनी कर्ज स्वरूपात वितरित केली. त्यात बहुतेक कर्जदार जाधव गुरुजींच्या नात्यातलेच होते. वितरित केलेली रक्कम वसूल होईना आणि ठेवीदारांना त्यांचा परतावा व मुद्दल देण्यास अडचण निर्माण झाल्या. त्याचवेळी योगेश पवार यांनी आपल्या ठेवीवरील 1% परतावा मिळत नसल्याने FD fixed deposit मोडली, परंतु त्यांना ना परतावा ना मुद्दल मिळाली. शेवटी त्यांनी solapur शहरातील सदर बाजार पोलीस ठाणे गाठून फसवणूक झाल्याची फिर्याद दिली. किरकोळ रक्कम वाटणारा हा गुन्हा पुढे 4 कोटीपर्यंत गेला आणि गुन्ह्याचा तपास शहर आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.